नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Prarthana's kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती आहे harabhara kabab. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. इथे मी एक वाटी मटर उकडवून घेतलेला आहे. मटर ऐंशी टक्के शिजल्यानंतर मी ह्यामध्ये पालक उकडवण्यासाठी घातला आहे. पालक मी नीट स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. पालकाची अर्धी जुडी मी इथे वापरलेली आहे. पालक इथे मी एक मिनिटभरच शिजू दिले आहे. त्यानंतर ह्या भाज्या मी एका भांड्यात काढून घेतलेल्या आहेत आणि त्या थंड करून घेतलेल्या आहेत. एका मिक्सरच्या भांड्यात पाणी न घालता आपण याची आता पेस्ट तयार करून घेणार आहोत. उकडवल्यामुळे ह्याची छानशी अशी पेस्ट तयार होईल. ही बघा, अशा प्रकारे आपली पेस्ट तयार झालेली आहे. यात मी अजिबात पाणी घातलेले नाही. आता हे वाटलेले मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. या मिश्रणात मी एक बटाटा उकडवून किसून घातलेला आहे. त्यानंतर त्यात बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे. अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. अर्धा चमचा तिखट घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. पाव चमचा जिरे घातले आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला नीट एकजीव करून घ्यायचे आहे. आपल्याला इथे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. हे पहा, आपले मिश्रण इथे तयार झालेले आहे. आता या मिश्रणाचे आपण kabab तयार करून घेणार आहोत. इथे तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही kabab बनवू शकता. मी इथे माझ्याकडे जो हार्ट शेपचा साचा होता त्याच्या साहाय्याने हार्ट शेपचे kabab बनवलेले आहेत. तुम्ही याचे राऊंड शेपमध्ये किंवा सिलेंडरच्या शेपमध्ये सुद्धा kabab बनवू शकता. हा पहा, आपला kabab इथे तयार झालेले आहे. बाकीच्या मिश्रणाचे सुद्धा आपण अशा शेपने kabab बनवून घेणार आहोत. दिसायला सुंदर असा आपला kabab तयार झालेला आहे. त्यावर मी तीळ घातलेले आहेत. या तिळाने एक क्रंचीनेसपणा येईल. अशा प्रकारे आपले kabab हे तयार झाले आहेत. एका पॅनमध्ये तेल घालून आपण हे kabab शॅलो फ्राय करण्यासाठी घालणार आहोत. छान खमंग असे kabab आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. kabab शॅलो फ्राय करताना गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे. एका बाजूने शॅलो फ्राय झाल्याच्यानंतर हे kabab आपल्याला नीट परतून घ्यायचे आहे. हे kabab चवीला तर सुंदर लागतातच, पण आपण त्याच्यात पालक आणि मटार वापरल्याने ते हेल्दीही असतात. त्यामुळे लहान मुलांनासुद्धा तुम्ही देऊ शकता.
अशा प्रकारे आपले हे kabab तयार झालेले आहेत. माझी रेसिपी पूर्ण पाहिल्यास तुमचे मनापासून आभार. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.